साधारणपणे अडीच महिन्यापूर्वी एक बातमी आली होती, मराठा आरक्षण मिळत नसल्यामुळे एका एकोणीस वर्षाच्या मुलानं आत्महत्या केली होती. पण जेव्हा या प्रकरणाचा तपास झाला त्यावेळेस मात्र वेगळं सत्य समोर आलेलं होतं. आता हे प्रकरण नक्की काय आहे याबद्दल आपण आज माहिती करून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे जालना जिल्ह्यामध्ये. जालना जिल्हा आहे, त्या ठिकाणचा घनसांगवी हा तालुका आहे आणि त्या ठिकाणचं मुरमा नावाचं एक गाव आहे. तारीख होती चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. जालना जिल्ह्यातल्या मुरमा गावामध्ये मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून एका एकोणीस वर्षाच्या मुलानं आत्महत्या केली अशी माहिती जालन्यातील तीर्थपुरी पोलिसांना मिळते. त्याच्यानंतर आता मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या काळामध्ये प्रचंड तापलेला होता, प्रचंड गाजत होता आणि त्याच्यामुळे पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले. आता या ठिकाणी एका घरामध्ये एक एकोणीस वीस वर्षाचा मुलगा आहे, त्याचा मृतदेह घरातल्या पंख्याला लटकत होता. त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती आणि एकोणीस वर्षाच्या मुलानं हे ज्यावेळेस त्या पोलिसांनी हे सगळं बघितलं की एका तरुण मुलानं ही आत्महत्या केली, त्याच्यानंतर आता त्या ठिकाणी त्याचे वडील होते, त्याची आई किंवा त्याच्या घरातले म्हणजे बहिणी किंवा त्याचे जे नातेवाईक होते ते त्या ठिकाणी बसलेले होते आणि सगळ्यांवरती प्रचंड शोककळा पसरलेली होती. आणि ही बातमी ज्यावेळेस गावात समजली त्यावेळेस प्रचंड खळबळ उडालेली होती. आता पोलिसांनी तो मृतदेह जो आहे तो खाली उतरवला, त्याच्यानंतर पंचनामा केला. आता त्या मयत मुलाचं नाव होतं शिवप्रसाद महादेव थुटे आणि पोलिसांनी त्या म घटनास्थळाचा पंचनामा वगैरे केलेला आहे, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे आणि घरामध्ये तपासणी करत असताना पोलिसांना एक चिठ्ठी मिळाली. आता या चिठ्ठीमध्ये त्या शिवप्रसादनं लिहिलेलं होतं की राज्य शासनानं सगळे म्हणजे सगळ्या सोयऱ्यांची जी अंमलबजावणी आहे ती न केल्यामुळे मला आरक्षणाचा लाभ मिळत नसल्यामुळे पुढील शिक्षणास आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे पुढील शिक्षण घेऊ शकत नाही आणि त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. एक मराठा लाख मराठा आणि खाली नाव लिहिलेलं होतं शिवप्रसाद महादेव थुटे. आता अशा पद्धतीची ही चिठ्ठी आणि तो पंख्याला लटकलेला मृतदेह. आता याच्यावरून तर सरळ सरळ हे चित्र स्पष्ट होतं की मराठा आरक्षणामुळे या मुलानं आत्महत्या केलेली आहे. आता ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरलेली आहे. बॉडी पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. त्या ठिकाणी तिचं पोस्टमार्टम झालं आणि नंतर बॉडी घरच्यांना देण्यात आली होती आणि त्याच्यानंतर त्या मुलावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अत्यंत दुःखद अंतःकरणाने हे अंत्यसंस्कार झालेत. आता या मुलानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेली होती. हा मराठा आरक्षणाचा बळी ठरलेला होता. तर अशा प्रकारे या घटनेची मांडणी समोर आलेली होती. आता हे प्रकरण अत्यंत नाजूक बनलेलं होतं. आता या प्रकरणामध्ये पोलिसांना मात्र वेगळा संशय येत होता. आता तो मृतदेह, त्यानंतर ते घटनास्थळ आणि हे सगळ्या बाबी ज्या आहेत त्या संशय निर्माण करणाऱ्या होत्या. आणि या प्रकरणामध्ये जर समजा पोलिसांनी वेगळी चौकशी केली किंवा कोणाला ताब्यात घेतलं किंवा संशयिताला ताब्यात घेतलं तर मात्र समाजामध्ये वेगळाच मेसेज जाऊ शकतो आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि याच्यामुळे पोलिसांनी अत्यंत गुप्तपणे या तपासाला सुरुवात केली होती. आता सुरुवातीला म्हणजे प्राथमिक तपास झाला, याच्यामध्ये पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता. आता या अहवालामध्ये शिवप्रसाद थुटे याचा मृत्यू गळफास घेऊन झालेला नव्हता, तर त्याचा गळा दाबून खून करण्यात आला होता. आत्ता या प्रकरणाला वेगळं वळण लागलं होतं. आधी मराठा आरक्षणाचा मुद्दा, त्याच्यामध्ये आत्महत्या आणि आता आत्महत्या नसून ती हत्या अशा पद्धतीचा प्र प्रकरण समोर आला. तपासकर्ते जे आहेत ते संभ्रमात पडले होते, गोंधळात पडले होते, कारण जसं दिसतं तसं नसतं आणि या ठिकाणी जग फसतं अशी म्हण या ठिकाणी लागू होत होती. आता पोलीस आणि डॉक्टर यांनी अजून तपास केला, अजून माहिती घेतली आणि अहवाल पुन्हा तपासला. यामध्ये हीच गोष्ट समोर येत होती आणि यानं आत्महत्या केलेली नव्हती तर त्याची हत्या होती. पण आता प्रश्न हा होता की या तरुण मुलाची हत्या कोण करेल आणि का करेल आणि हे प्रकरण मराठा आरक्षणासाठी का जोडलं गेलं होतं आणि याच्यामध्येच ती चिठ्ठी पण होती. आता या सगळ्याचा कसून तपास चाललेला होता आणि पोलिसांचा पहिला संशय त्या मुलाच्या वडिलांवरती होता, कारण त्यांनी सुरुवातीला पोलिसांना सगळी माहिती दिली होती. त्याचबरोबर ती मुलांना आत्महत्या केल्याचं त्यांनी सांगितलं होतं आणि काहीच पुरावा नसतानाही मग आता पोलिसांनी या प्रकरणाचा वेगळ्या पद्धतीने तपासाला किंवा अंतर्गत तपासाला सुरुवात केलेली होती. याच्यानंतर आता पोलिसांनी त्यांचा तपास पूर्ण झाल्यानंतर वडिलांना ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता वडील महादेव थुटे हे आपल्या मुलांना आत्महत्या केली अशा पद्धतीनं सांगत होते, पण ही हत्या होती हे पोलिसांना अहवालातनं कळलेलं होतं आणि त्यामुळे मग वडील खोटं बोलतायत या संशय पोलिसांना ऑलरेडी आलेला होता आणि ज्यावेळेस त्यांनी जबाब दिला त्यावेळेस त्या जबाबामध्ये विसंगती होती आणि त्यामुळे पोलिसांनी त्या वडिलांना पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली होती. वडील महादेव यांनीच त्यांचा मुलगा शिवप्रसाद याची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. आता ही घटना कशी घडली होती बघा, तर मुरमा गाव आहे, त्या ठिकाणचा हा थुटे परिवार आहे. आता या परिवारामध्ये वडील आहेत, त्यानंतर आई आहे, बहिणी आहेत आणि हा एकोणीस वर्षाचा मुलगा आहे शिवप्रसाद महादेव थुटे. आता या घरामध्ये जे घडत होतं ते बहुतेक घरामध्ये घडतं, ते म्हणजे बाप आणि मुलगा यांच्यामधला वाद. आता या ठिकाणी सुद्धा बापाचं आणि मुलाचं बिलकुल पटत नव्हतं, यांच्यामध्ये सतत वाद होत होते आणि काही माध्यमातून अशी पण माहिती आलेली होती की सावत्र आईवरून यांच्यामध्ये वाद व्हायचे किंवा अजून काही घरगुती कारणं होती, पण यामुळे वडील आणि मुलगा यांच्यातला वाद वाढत चालला होता. त्याच्यात वडिलांना दारूचं व्यसन होतं आणि त्यामुळे हा वाद थांबायचे काय म्हणजे नाव घेत नव्हतं, अशा पद्धतीनं यांच्यामध्ये भांडण चाललेलं होतं, वाद चालला होता. तारीख आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता नेहमीप्रमाणे संध्याकाळी यांनी जेवण केलं, घरातल्या परिवारातल्या मंडळींनी जेवण केलं आणि त्यानंतर सगळे झोपले होते. त्याच्यानंतर भल्या पहाटे या बापलेकामध्ये वाद सुरू झाला आणि हा वाद इतका वाढला की त्या बापानं दारूच्या नशेमध्ये, म्हणजे दारूच्या नशेत बाप होता आणि मुलगा त्यांच्याशी वाद घालत होता, या वादामुळे त्या बापानं त्या मुलाचा गळा आवळायला सुरुवात केली आणि याच्यामध्ये तो मुलगा जो आहे तो आपल्या स्वतःला वाचवण्यात अपयशी ठरला आणि बापानं त्याची हत्या केली. मुलगा खाली कोसळलेला आहे. आता त्याच्यानंतर त्या बापानं थंड डोक्यानं विचार केला आणि बनाव करायला सुरुवात केली.
मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी गाजत होता. आता जर याचा फायदा घेतला तर आपल्याला तिहेरी फायदा म्हणजे अनेक फायदे होतील. त्याच्यातला पहिला फायदा म्हणजे आपण केलेला खून कोणालाही कळणार नाही, आपला खून पचला जाईल. दुसरा फायदा, याच्यातनं आपल्याला काही मदत मिळू शकते की बाबा यानं या सा एखाद्या विषयासाठी स्वतःचं बलिदान दिलं आहे, त्याच्यामुळे त्याला काहीतरी आर्थिक मदत किंवा काहीतरी मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीची मदत आपल्याला होईल. त्याचबरोबर आपल्या वाटेमधला जो काटा होता ज्याच्याबरोबर ते आपण वाद घालत होतो तो कायमचा दूर झाला होता. म्हणजे अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी यानं मराठा आरक्षणाचा विषय घेण्याचं ठरवलं आणि वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घ्यायला लागलेला होता. मग यानं काय केलं, आपल्या स्वतःच्या मुलाला त्या त्याच्या गळ्यामध्ये तो फास अडकवला आणि त्याला पंख्याला लटकवलं. त्याच्यानंतर मग याच बापानं त्या मुलाच्या नावानं चिठ्ठी लिहिली आणि त्यानंतर आता दुसरा दिवस उजाडला, सकाळ झालेली आहे. त्यानंतर मुलानं आत्महत्या केली ही गोष्ट समोर आली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी पोलिसांना ही माहिती मिळते आणि त्यानंतर ही घटना घडल्यानंतर तब्बल सत्तर ते पंच्याहत्तर दिवसानंतर या हत्येचा उलगडा होतो. आता याच्यानंतर मग पोलिसांनी शिवप्रसाद थुटे यांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करत वडिलांना अटक केलेली आहे. आता या प्रकरणावरून आपण तपासकर्त्यांना आणि न्यायव्यवस्थेला एवढीच विनंती करू शकतो की अशा पद्धतीच्या ज्या आंदोलनं असतात किंवा अशा पद्धतीच्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये अनेक वेळा या पद्धतीच्या गोष्टी होतात की ज्याच्यामध्ये कोणीतरी आत्महत्या करतं किंवा काहीतरी अशा अघटित घटना घडतात, तर त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. नाहीतर काय होतं, काही लोकं अशा गोष्टींचा गैरफायदा घेण्याची शक्यता जास्त असते की ज्या या प्रकरणात तशा पद्धतीचा गैरफायदा घेतला होता, पण आपलं सजग पोलीस आणि त्यांनी केलेला चांगला तपास त्याच्यामुळे हे प्रकरण उघड आलं. म्हणजे हे उघड झालं होतं. आता तुम्ही समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक माहिती, वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.